बरोबर नाही आहे. आजच सकाळी फोन आला, दहा वाजताच फोन आला होता की मला तब्येत बरोबर असल्याशिवाय नसल्यामुळे मी येऊ शकत नाही.
पहिले माझ्याकडे झाला का चालू? नमस्ते भारत, आपण बघत आहात डब्ल्यू एच न्यूज.
मी त्यांना सांगितलंय की किल्ला आम्ही लढवतो, तुम्ही काही चिंता करू नका.
मी विजय खवसे. सध्या मी वर्धेमध्ये आहे आणि वर्धेमध्ये जे आहे ओबीसी एल्गार मेळावा या ठिकाणी सुरू आहे.
आखरी हा एकट्याचा लढा नसून ह्या ओबीसी समाजाचा लढा. आणि पुढची पिढी आपल्याला माफ करणार एक लक्षात ठेवा.
जवळपास जे आहे नेते सर्वच आलेले आहे, भुजबळ साहेब आलेले नाही.
पुढची पिढी आपल्याला हेच विचारेल की तुम्ही ओबीसीचे नेते असून ओबीसीसाठी काय केलं?
आता तीन वाजलेले आहे. या ठिकाणी या वर्धा मतदारसंघाचे खासदार रामदास तडल तडससुद्धा आलेले आहे, महादेव जानकर आहे, बबनराव तायवाडे आहे, ना शेडगे शेडगे आहे.
तेच काम या ठिकाणी छगन भुजबळ साहेब या ठिकाणी. बंधूंनो, महाराष्ट्र सरकारने ओबीसीची टक्केवारी वाढवावी.
आज जवळपास मोठे मोठे नेते या ठिकाणी आले आहे, पण मात्र ओबीसी बांधवांनी या ठिकाणी पाठ फिरवलेली आहे.
आज आपण पाहतो महाराष्ट्राची ओबीसीची संख्या फक्त अत्यंत कमी आरक्षण दिले जाते.
आपण बघू शकता या ठिकाणी ह्या ज्या खुर्च्या ज्या आहे सगळ्या खुर्च्या खाली राहिलेल्या आहे.
आरक्षणाची टक्केवारी वाढवून ओबीसी समाजाला न्याय देण्यात यावा.
राहू द्या, सभेचा वेळ जो आहे तो सभेचा वेळ अकराचा होता, आज तीन वाजले, तीनही वाजले तरी मात्र ओबीसी बांधव या ठिकाणी आलेले नाही आहे.
ओबीसी समाजातील मुलांना सरकारी नोकरी मिळावी याची काळजी शासनाने घ्यावी. त्यासाठी महाराष्ट्र शासनाची विनंती करीत आहे, ज्याप्रमाणे मराठा
आपल्याकडे काय काय सांगाल दादा, तुम्ही आले आहे?
आम्ही नागपूरहून आलेलो आहोत.
हो,
आरक्षण लागू करून सोळा टक्के आरक्षण दिले, त्याच
आम्ही समाजासाठी कुठे कुठे मेळावे असे राहतात, त्या त्या मेळाव्याला आम्ही स्वतःच्या पैशानं आम्ही गाडी करून येतो.
ओबीसी नुसार स्वतंत्र भरती करण्यात यावी. त्यामुळे भरती घेण्यात आली ते स्वतंत्र मेगा भरती
तुम्ही नागपूरहून आले पण वर्धेतले लोक ओबीसी आले नाही, सगळ्या खुर्च्या खाली आहे.
असं आहे, ओबीसींना आरक्षण ऑलरेडी मिळालं आहे, त्याच्यामुळे हा ओबीसी समाज झोपलेला आहे आणि त्यांना त्याचं महत्त्व अजून कळलेलं नाही.
करण्यात यावी, त्याचा अनुशेष भरून काढण्याचा करावा. अशा अनेक मागण्या आमच्या या ठिकाणी आहे.
म्हणून मराठा समाज जो आहे हा मराठा समाज एकवटलेला याच्यासाठी की त्यांना मिळालं नाही, यांना मिळालं आहे म्हणून हे येत नाही.
आणि म्हणूनच आमचा लढा आहे, हा लढा आपण सातत्याने लढू
म्हणून अशा
पण आपला वाटा मराठ्यांना देण्याचा एक धोका निर्माण झालेला आहे ना.
आणि लढा करताना आपण ओबीसीला न्याय मिळवून देऊ, हेच मी आपल्या सर्व ओबीसी बांधवाला विनंती करतो आणि माझ्या शब्दाला विराम देतो.
धोका आहे तो, आणि आम्ही सरसकट जी मागणी केली आहे त्यांनी त्याला आमचा पूर्णपणे विरोध आहे. आम्ही आमच्या ओबीसीच्या याच्यामधून देणार नाही असं आम्ही.
जय हिंद.
या ठिकाणी वर्धा मतदारसंघाचे ओबीसीचे खासदार आहे, ओबीसीचे आमदार आहे, तरी सुद्धा वर्ध्यामधील ओबीसींनी पाठ फिरवलेली आहे या सभेला.
धन्यवाद सर. यानंतर मी टी पी मुंडे साहेबांना विनंती करतो या प्रसंगी अगदी थोडक्यात आपण.
कसं आहे, ज्या खासदार आमदारांनी ओबीसी समाजाला आणण्यासाठी काही काही समाज असा आहे की त्यांना गाड्या पाठवावं लागते, यांनी आमदार खासदारांनी त्या गाड्या पाठवल्या पाहिजे, त्या त्यांनी त्या पाठवल्या नसेल असं वाटते.
महात्मा ज्योतिबा फुले,
निश्चितच आमदार खासदारांनी जे आहे या सभेसाठी जेवढा इंटरेस्ट घ्यायला पाहिजे होता तेवढा इंटरेस्ट घेतलेला नाही आहे आणि म्हणूनच या सभेला कुठंतरी जे आहे लोकांची गर्दी कमी आहे.
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, छत्रपती शाहूजी महाराज, शिवाजी महाराज यांच्या विचाराला अभिवादन.
बघा, सभा संपाचीच आहे आणि लोक लोक जे आहे या ठिकाणून उठून जात आहे.
आजच्या या मेळाव्याच्या कार्यक्रमाचे प्रमुख
आपण बघू शकता तीन वाजलेले आहे, संपूर्ण खुर्च्या खाली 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 आहे.
अध्यक्ष आदरणीय खासदार साहेब,
आणि एकंदरीत जे आहे या सभेला जे आहे छगन भुजबळ यांच्या सभेला म्हणजे एल्गार मेळाव्याला जे आहे ओबीसी बांधवांनी पाठ फिरवलेली आहे, आपल्याला दिसते आहे.
व्यासपीठावर बसलेले आपले ओबीसीचे नेते आदरणीय प्रकाश अण्णा शेंडगे,
त्यांची मागणी आहे की ओबीसींचा वाटा मराठ्यांना देऊ नये, ही एक महत्त्वाची मागणी असताना सुद्धा मर ओबीसी समाज मात्र तेवढा जागृत दिसत नाही.
माधवरावजी जानकर, व्यासपीठावर बसलेली सर्व नेते मंडळी,
आणि या ठिकाणी हजारोच्या संख्येने या ठिकाणी खुर्च्या टाकल्या होत्या, हे बघू शकता आपण.
शब्बीरभाई अन्सारी आणि बंधू आणि भगिनींनो, आज या ठिकाणी
या खुर्च्या ज्या आहेत सगळ्या खुर्च्या खाली राहिलेल्या आहे.
ओबीसीचा हा एल्गार
मराठा ओबीसींच्या ज्या आपले कार्यकर्ते आहे, ओबीसी समाज आहे, त्यांनी पाठ फिरवलेली आहे.
या ठिकाणी आम्ही सुरू केलेला आहे पूर्ण महाराष्ट्रामध्ये.
पोलिसांचा तगडा बंदोबस्त या ठिकाणी लावण्यात आलेला होता, कारण या ठिकाणी मंत्री छगन भुजबळ येणार होते, त्याच्यामुळे जे आहे पोलिसांचा तगडा बंदोबस्त लावण्यात आला होता.
आणि मित्र हो, ज्या वेळेस ओबीसीवर संकट आलेलं आहे, हे संकट येत आहे
जवळपास पाचशेच्या जवळपास पोलीस या सभेच्या सुरक्षे सुरक्षेकरिता आले होते, पण मात्र ओबीसीने या सभेला पाठ फिरवलेली आहे.
म्हणून आमचे नेते
फक्त स्टेजवर जे आहे नेतेच आहे, पण मात्र खुर्च्या त्यांची सभा ऐकताना या ठिकाणी दिसत आहे.
आदरणीय भुजबळ साहेब असतील, प्रकाश अण्णा शेंडगे असतील, तायवाडे साहेब असतील, महादेव जानकरजी असतील, आम्ही असू, या प्रश्नावर आम्ही
आपण बघू शकता, आपण काही लोकांसोबत जाणून घेऊया, कारण सभेविषयी जे आहे का या सभेला लोकांनी पाठ फिरवलेली आहे.
ओबीसीच्या बाजूने उभा राहण्यासाठी स्पष्ट भूमिका करतो.
या ठिकाणी आपण भेटूया. कुठून आले तुम्ही? हॅलो, कुठून आले?
आम्ही करा ना.
आम्ही काय म्हणतो,
करंजावरून आले. कशासाठी आले होते इथे?
आज या ठिकाणी
सर, आम्ही कामासाठी आलो आहे, कामासाठी.
हा, सभेसाठी नाही आले का?
मराठा समाजाला आरक्षण देऊ नका ही आमची
सभेसाठी पण आलो
हा,
मुळीच इच्छा नाही.
आणि कामासाठी पण.
काम महत्वाचं का सभा महत्वाची?
सभा.
मराठा समाजामध्ये गरीब आहेत, त्यांना आरक्षण दिलं पाहिजे,
सगळं खुर्च्या खाली राहिलेलं आहे, पाठ फिरवली आहे आपल्या समाजांनी, काय सांगाल?
परंतु केव्हा ओबीसीला धक्का लावता न लावता द्या,
निश्चितच युवक सुद्धा यावर बोलण्यास तयार नाही आहे. आपण बघू शकता सगळी जी मंडळी आहे, दाखवा इकडे दाखवा, ही सगळी मंडळी जी आहे घरी परत जाताना दिसत आहे आपल्याला.
तुम्हाला आरक्षण मिळतंय, कमी पडत असेल तर वाढवून घ्या, परंतु मित्र हो, आमच्या गरीब माणसाच्या पोटामध्ये
उठलेले आहे सभेमधून सगळे मंडळी जी आहे उठली आहे आणि हे जे आहे सगळे घरी जाताना दिसत आहे. दादा काय सांगाल?
ही आमची विनंती आहे मराठा समाजाने त्यांना.
आता ताण लागलेली आहे, त्या पाणी पिण्याकरता जात आहे, परत येणार आहोत आम्ही.
आता कोण आला बिचारा जरांगे,
हम्म पण ज्या प्रमाणात आपल्या ओबीसी बांधवांना या सभेला प्रतिसाद द्यायला पाहिजे
आणि
काही कळतंय का त्याच्यातलं?
होता तो प्रतिसाद दिला नाही, सगळ्या खुर्च्या खाली आहे.
ओबीसी बद्दल काय आम्ही काय घेतलं?
ओबीसी बांधव म्हणजे गंभीर नाही का प्रश्नावर आपल्या?
परंतु या ठिकाणी
कराडे साहेबांनी सांगितलेलं आहे
हा,
त्याच्या पाठीमागची वेगळी जी शक्ती आहे,
की आपल्या विदर्भातला ओबीसी हा मु मुरदाड आहे, झोपलेला नाही, मुरदाड आहे.
झोपलेला आहे, मुर्दाड आहे, मुर्दाड मुर्दाड आपल्या भाषेत.
आपल्या भाषेत हा मुरदाड आहे.
हा
ओबीसी
आपल्या ओबीसीला समजायला पाहिजे, आपल्या आरक्षणावर डल्ला पडत आहे
मराठा समाज यांच्यामध्ये
हा हा
तरी आपले ओबीसी बांधव आजच्या कार्यक्रमाला उपस्थित झाले नाही.
भांडण लावण्याचं काम, त्यांच्यामध्ये संघर्ष पेटवण्याचं काम
हम्म
आपल्याला जो व्यक्ती आपल्यासाठी लढत आहे,
काही
हम्म
म्हणून आपल्याला सांगू इच्छितो, मराठवाड्यामध्ये
भुजबळ साहेब झाले, जानकर साहेब झाले, जी व्यक्ती आपल्यासाठी लढत आहे त्याला समोर करून आपण घरी झोपू नये,
मराठा तपासणी
अच्छा, पण त्यांना हो हम्म बोला बोला.
ही आपली चूक आहे. थांबा दोन मिनिटं ऐकून घ्या साहेब माझं. ही आपली चूक आहे.
हम्म
दोन कोटी
जे आपल्यासाठी लढत आहे त्याला बळ देणं आपलं काम आहे,
बिलकुल.
तपासण्या केली, त्याच्यामधून फक्त
पण हे आपण लोक करत नाही.
हो हो
पंधरा हजार लोक त्या
तर इथे आपलं चूक होत आहे. ज्या दिवशी ज्या दिवशी ते
हा
प्रमाण पडले.
अठरा पर्सेंट लोक आजच्या काळात आपण जवळपास O B C sixty above percent आहे
मला यांना सांगायचं,
हम्म
यांच्यावर डल्ला मारेल तेव्हा या ओबीसीला कळेल की आपण झोपलो होतो, त्यामुळे हे
इंग्रजांच्या काळातले असतील, पण एकोणीसशे सत्तेचाळीस
वेळ आली.
अनर्थ घडलेला आहे.
हा, पण काय तुम्ही युवक आहात, युवकांचा सुद्धा प्रतिसाद नाही आहे.
मिळाल्यानंतर डॉक्टर बाबासाहेब घटना दिली,
ओबीसीचे अनेक युवक आहे आपले, सत्तावीस टक्के आपल्याला आरक्षण भेटते, ते वाचवण्यासाठी युवकांनी सुद्धा यायला पाहिजे, पण युवकांचा सुद्धा प्रतिसाद नाही आहे.
या मराठवाड्यामध्ये नाहीये.
युवकांच्या बापाने ह्या लढ्या लढल्या नाही आहेत, त्यामुळे त्यांना माहीत नाही आहे.
बिलकुल बरोबर.
ज्या दिवशी त्यांचे वडील ह्या रणांगणात उतरल तेव्हा त्यांना कळेल की ओबीसीचं महत्त्व काय आहे.
आणि या ठिकाणी समाजाला मागासलेले आहोत, आहोत,
जेव्हा हे आरक्षण जाईल जेव्हा हे आरक्षण जाईल तेव्हा त्यांना कळेल की ओबीसी होतो तेव्हा काय आपल्यासाठी होतं आणि आता ओबीसी नाही आहे तर काय आपल्यासाठी आहे.
बाबासाहेब करून
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी पहिली कलम तुमच्यासाठी लिहिली आहे तीनशे चाळीसवी.
म्हणाले,
बाबासाहेबांनी जे केलं त्यांच्या समाजाचा विचार न करता अगोदर दुसऱ्या समाजाचा विचार केला, ती व्यक्ती
विचार केला,
लोकांचं म्हणणं काय
ती व्यक्ती ज्यांनी महात्मा ज्योतिबा फुलेंचे विचार घेतले ती ती व्यक्ती आहे.
शिवाजी महाराजांचे घेतले.
त्यामुळे शिवाजी महाराजांचे विचार घेतले, अहिल्याबाई होळकरांचे विचार घेतले, त्यांनी स्वतः विचार न करता दुसऱ्यांना देण्याचा कार्यक्रम केला. त्यामुळेच आपण लोक मागं आहोत आणि बाकीचे लोक समोर आहेत.
काय सांगाल तुम्ही संपूर्ण महाराष्ट्राच्या युवकांना काय आवाहन कराल? अशी जर सभा आपले नेते घेत असतील, आपले नेते मेहनत करतात, संसदमध्ये बोलतात, पण मात्र जनतेचा सहभाग मिळत नाही.
युवक बांधवांना मी एवढीच विनंती करतो की आता ही आपली आणीबाणीची लढाई आहे, या लढाईमध्ये भुजबळ साहेबांना आपण बळ द्यावं, त्यांचं हात मजबूत करावे आणि त्यांना लढण्यासाठी ताकद द्यावी, अशीच मी सर्वांना नम्र विनंती करतो. घरी झोपून राहिल्यानं काही होणार नाही. एक दिवस जर ओबीसी आपलं आरक्षण गेलं तर तुम्हाला परत गळ्यात मडगण हातात झाडू घ्यावा लागणार, एवढं मी तुम्हाला सांगतो.
काय नाव आहे तुमचं?
माझं नाव शुभम गाडे.
शुभम.
शुभम गाडे, मी समता परिषदचा वर्धा जिल्हा उपाध्यक्ष आहे आणि राष्ट्रवादीचा जिल्हा सचिव आहे. तरी माझं एकच म्हणणं आहे की आपल्या युवकांनी मोठ्या संख्येने आता समोर अमरावतीला होणारा कार्यक्रम आहे, त्यामध्ये मोठ्या संख्येने समाविष्ट व्हावं और आपल्या हक्कासाठी लढावं, अशीच मी सर्वांना विनंती करतो.
बसायला काय येत आहे
निश्चितच निश्चितच ओबीसी नेते भुजबळ यांना युवकांनी बळ द्यावं असं आव्हान आज या ठिकाणी या युवकांनी केलेलं आहे. निश्चितच ही सभा जी आहे अपेक्षित होती की मोठ्या प्रमाणात हजारोच्या संख्येने आपले ओबीसी बांधव या सभेला येतील, मात्र या सभेला ओबीसी बांधवांनी पाठ फिरवलेली आहे, कुठेतरी झोपीत राहू नये असंच या युवकांचं म्हणणं आहे. मी तुम्हाला आणखी पुढे चित्र दाखवतो आहे. पाण्याची व्यवस्था करून ठेवली होती, विशेष करून आयोजकांनी हे बघा ही पाण्याची व्यवस्था करून ठेवली होती. या मैदानात कोणी जरी येत असेल त्यांना पाण्याचा त्रास होऊ नये म्हणून जवळ जवळ झूम करून दाखवा, या इकडं झूम कर, अरे जवळ या दाखवा, हे दाख हे पाण्याची बॉटल दाखवा. पाण्याची बॉ बॉटलची व्यवस्था करून ठेवली होती की आमच्या इथल्या बांधवांना कुठलाही पाण्याचा त्रास होऊ नये म्हणून ते पाण्याची आणि सगळं बसण्यासाठी जे आहे खुर्च्याची सुद्धा व्यवस्था करून ठेवली होती. मात्र एवढी व्यवस्था करूनही सुद्धा आपले जे ओबीसी बांधव आहे या ओबीसी बांधवांनी या सभेला पाठ फिरवली. दादा कुठून आले?
आम्ही गोंदिया.
इकडे अच्छा अच्छा सूर्यामध्ये या, इकडे या तुम्ही.
या व्यासपीठावर
काय सांगाल जी ही आजची सभा आपल्या विदर्भातली महत्वाची सभा होती, ज्या प्रमाणात सभा व्हायला पाहिजे होते, ज्या प्रमाणात ओबीसी बांधवांनी या सभेला यायला पाहिजे होतं, कारण विदर्भात हा ओबीसी समाज मोठा आहे, ज्याप्रमाणे जरांगेच्या सभा लाखोच्या संख्येत होतात, मात्र या ठिकाणी हजारोच्या संख्येत सुद्धा आपले ओबीसी बांधव या ठिकाणी आले नाही.
आमचं म्हणणं
काय कारण काय असू शकते?
कमी पडत
ओबीसी समाज आता हळूहळू जागृत होत आहे.
ओबीसी मध्ये
आजपर्यंत ओबीसी समाजाच्या विषयी काही इतका मोठा विषय नव्हता झालेला, पण जेव्हापासून हे मराठे जरांगे पाटलांचा विषय झालेला आहे की मराठ्यांचा कुणबीमध्ये समावेश करण्याचा, तरी आता ओबीसी समाज हळूहळू एकत्रित येणं चालू झालेला आहे. जरी आज संख्या कमी असली पण तरीसुद्धा येणाऱ्या काळात ओबीसीची संख्या वाढेल.
अध्यक्षांनी
निश्चितच येणाऱ्या काळात ओबीसीची संख्या वाढेल अशी आशा आमच्या ओबीसी बांधवामध्ये आजही कायम आहे. मी तुम्हाला समोर घेऊन जाणार आहो. ही सगळी तयारी बघा, खाली बिलकुल सगळ्या खुर्च्या खाली आहे. आणि एक तुम्हाला मी विशेष आणखी तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न करतो. पाण्याच्या बॉटला आता वापस घेऊन जाण्याची ही वेळ आलेली आहे. सगळे कार्यकर्ते या ठिकाणी ओबीसी बांधवाच्या सेवेसाठी जुटले होते, पण मात्र ओबीसीच बांधव आले नाही. त्या पाण्याच्या बॉटलासुद्धा घरी जाऊन नेण्याची त्यांच्यावर वेळ आली आहे. मी तुम्हाला एक महत्त्वाचं असं एक आता एक चित्र दाखवतो आहे. बघा, नेते जे आहे आपले मोठे मोठे कटआउट लावतात, पण मात्र नेत्यांच्या सभेले आता लोकांनी पाठ फिरवणे सुरू केलेले आहे. या सभेवरून दिसते. म्हणजे जरांगे पाटील हे दाखवा तुम्ही, हे शब्बीर अहमद अन्सारी हे मुस्लिम नेते आहे. शब्बीर अहमद अन्सारी मुस्लिम नेते आहे. त्यानंतर टी पी मुंडेचा फोटो या ठिकाणी लागलेला आहे. त्यानंतर महादेव जानकरांचा फोटो लागलेला आहे. महादेव जानकरांचा फोटो, रामदासजी तडस या ठिकाणी फोटो लागलेला आहे. छगन भुजबळचा मोठा फोटो लावण्यात आलेला आहे. प्रकाशजी शेंडगे लावले लावण्यात आलेला आहे. गोपीचंद पडळकर यांचा फोटो लावण्यात आलेला आहे. बबनराव तायवाडे यांचा फोटो लावण्यात आला आहे. लक्ष्मण गायकवाड यांचा सुद्धा मोठा कटआउट लावण्यात आलेला आहे. नेत्यांचे मोठे मोठे कटआउट तर लावण्यात आलेले आहे, मात्र ओबीसी बांधवांनी मात्र यांच्या सभेकडे पाठ फिरवताना आपल्याला दिसली आहे. या खुर्च्या सगळ्या बघू शकता तुम्ही, सगळ्या खुर्च्या खाली आहे. जवळपास साडेतीनची वेळ झालेली आहे. अकरा वाजताची ही सभा होती आणि आता साडेतीन वाजलेले आहे. लोक जे आहे ते घरी जाताना आपल्याला दिसत आहे. यावरून असं करते की ओबीसी जो बांधव आहे तो जागृत नाही आहे, जागा नाही आहे. ज्या प्रमाणात जरांगे पाटलाच्या सभा लाखोच्या संख्येत झाल्या, मराठ्यांना त्याची आरक्षणाची जे महत्त्व कळलेलं आहे ते महत्त्व ओबीसींना या ठिकाणी करताना दिसलं नाही आहे. नेते मात्र प्रयत्न करत आहे. आणि विशेष करून मी सांगू शकतो की हा जो मतदारसंघ आहे भारतीय जनता पार्टीचे जे खासदार आहे रामदास तडस यांचा मतदारसंघ आहे आणि त्यांच्या मतदारसंघात ते किमान दहा हजार लोक सुद्धा जुळू शकले नाही आहे. ओबीसीच्या बाता करतात रामदासजी तडस, मात्र ते या ठिकाणी आपले लोक जुळू शकलेले नाही आहे. यावरूनच करता की ती ओबीसी आरक्षणावर रामदास तडस किती गंभीर आहे. स्वतः मंचावर आले, भाषण दिलं, पण मात्र त्यांचं भाषण ऐकण्यास त्यांचा ओबीसी बांधव या ठिकाणी दिसून आला नाही आहे. हे मात्र तेवढंच खरे. बघत राहा डब्ल्यू एस न्यूज, लाईक करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.